नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अझर सय्यद. मित्रांनो, आज आपल्याकडं सायटिका या आजारावरती एक अतिशय उत्तम असा रिझल्ट आपल्याला एका पेशंट मार्फत भेटला आहे. आज आपण पेशंट कडून जाणून घेऊयात की सायटिकामध्ये पेशंटला जो वेदना होत होत्या आणि आज वेदनारहित जे जीवन आहे, हा प्रवास त्यांचा कसा होता आणि ट्रीटमेंटची पद्धत कशी होती, ट्रीटमेंटने किती रिझल्ट भेटला आहे, हे आज आपण पेशंट कडून जाणून घेऊयात. पेशंटचं नाव चंद्रकला दळवी, राहणार बोलेगाव, अहिल्यानगर, वय वर्ष त्रेपन्न वर्ष. मित्रांनो, ज्यावेळेस पेशंट आपल्याकडे आले त्यावेळेस पेशंटला एल फोर आणि एल फाईव्ह यामध्ये स्लिप डिस्क झाली होती. तिथून एक नर्व कंप्रेशन झाली होती आणि उजव्या पायामधील सायटिक नर्व जी आहे ती कंप्रेस झाली होती, ती दबली होती. त्यामुळे पेशंटला मणक्यात वेदना होणं, उजव्या पायात वेदना होणं, त्याचप्रमाणे पेशंटला सर्वायकल रिजन मध्ये म्हणजे मानेच्या रिजन मध्ये C three, C four, C five या तिन्ही अं, मणक्यांमध्ये डिस्क बल्ज होतं. त्यामुळे दोन्ही शोल्डरला पेन होणं, दोन्ही खांदे दुखणं यासारखा त्रास पेशंटला होत होता. आज आपण पेशंटला जवळपास चार ते पाच सेटिंग्स आपण कंप्लीट केलेले आहे एक ते दीड महिन्यामध्ये. या एक ते दीड महिन्यानंतर पेशंटचा रिझल्ट कसा आहे हे आज आपण पेशंट कडून जाणून घेऊयात. नमस्कार काकू. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय काय त्रास होत होता काकूंना?
म्हणजे शारीरिक म्हणजे मणक्यात गॅप पडला, पा- पाय दुखायचे, म्हणजे असा उठाय बसायला त्रास व्हायचा.
मणक्यात गॅप पडला. बर. बर, हा त्रास कधीपासून होता त्यांना?
दोन दोन पाच वर दोन वर्ष होतात.
दोन वर्ष होत आले. आणि या दोन वर्षामध्ये तुम्ही दवाखाने वगैरे काही केले, ट्रीटमेंट वगैरे केली?
भरपूर केलं, भर भरपूर केलं.
भरपूर केली. म्हणजे काय, फक्त गोळ्या औषधं घेतले का दुसरं काही ट्रीटमेंट केली होती?
गोळ्या गोळ्या औषधच, गोळ्या औषध.
गोळ्या औषधांची ट्रीटमेंट केली होती. त्यांनी काही रिझल्ट वगैरे जाणवला?
थोडे दिवस फरक पडायचा, परत जशी तशी परिस्थिती व्हायची.
म्हणजे गोळ्या औषधांनी गोळीचा पॉवर आहे तोपर्यंत बरं वाटायचं, गोळीचा पॉवर संपला की परत त्रास चालू होत होता.
चालेल.
बरं, ठीक आहे. आपलं तर कसं कळालं सर तुम्हाला, आपल्या थेरपी सेंटरचं कसं कळालं?
मी युट्यूबवर बघितलं ना, मोबाईलवर.
युट्यूब वरती बघितलं होतं. बरं, इथं आल्यानंतर आपण आता जवळपास अं, चार ते पाच सेटिंग केल्यात, म्हणजे जवळपास एक ते दीड महिन्यामध्ये आपण प्रत्येक आठवड्याच्या हिशोबाने ट्रीटमेंट केली.
दीड महिने.
आज काकूंची तब्येत कशी आहे? आज त्यांची वेदना कशा आहेत?
आज मी आता जवळपास सत्तर ऐंशी टक्के ओके, आणि आपल्याला ऐंशी टक्के गुण पडला जवळपास.
ओके. ऐंशी टक्के गुण पडलाय. आता चालता फिरताना काही त्रास होतो?
नाही.
सध्या काही घेतलं.
नाही होते. उठता बसता येते?
हा,
हा.
काम करता येते? सगळ्यात महत्वाचं काम करता येते.
टोटल.
ठीक आहे. बाकी वेदनांपासून मुक्त आहात?
हा हा.
ठीक आहे. अं, तुम्ही वेदनापासून मुक्त आहात त्याच्यातच आमचं समाधान आहे. ऍक्च्युली आज काकू काम करतायत, वेदनांपासून मुक्त आहेत, पेशंट आनंदी आहे, याचंच आमचं समाधान आहे. धन्यवाद.
धन्यवाद.